नमस्कार, मी जयश्री देसाई, ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज गणरायांचं आगमन होतं आहे, घरोघरी आनंद आहे, उल्हास आहे. गजानन गणराया आपला बाप्पा हा आपल्या सगळ्यांना आनंद, उत्साह आणि विशेषतः उत्तम आरोग्याचं वरदान देव अशी मी त्याच्याकडे प्रार्थना करते. आजचा एपिसोड आपण सुरू करूया. मला माहिती आहे की सगळ्या महिला आत्ता दमलेल्या असतील. कोणाची पाठ दुखतीये, कोणाचे पाय दुखतायत, कोणाची कंबर दुखतीये. परत मनात भीती असेल की नीट सगळं होईल ना, काही कुठे कमी तर नाही ना पडणार, सगळं साग्रसंगीत पार पडेल ना. ही जी अशी भीती असते ती वेगवेगळ्या कारणांसाठी असते आणि ती आपल्याला खात जात असते. भीतीची एक फार चांगली व्याख्या आहे, false evidence appearing real, F E A R, false evidence appearing real. म्हणजे जे खोटं आहे ते आपल्याला असं वाटतं खरंच होईल, म्हणजे काहीतरी गडबड होईल अशी आपल्याला भीती वाटते. स्टेजवर जाताना आपल्याला वाटतं मला भाषणच नाही आठवलं तर, मला बोलताच नाही आलं तर, प्रेझेंटेशन करताना माझं नाही इफेक्टिव्ह झालं तर, तर काय होईल, या भीतीने आपण आधीच हातपाय गाळलेले असतात. ही सगळी भीती जर घालवायची म्हणजे मूर्तिमंत भीती उभी अशी थोडक्यात आपली अवस्था असते, अनेक वेळेला असते. आणि त्या सगळ्याच बाबतीतली जी आपली भीती असते ती खरी ठरते अशी नाही, अपवादात्मक वेळेलाच ती खरी ठरते. पण त्या भीतीच्या पगड्याखाली आपण आपलं आयुष्य जगणं विसरून जात असतो. आपण सतत स्वतःला खात असतो. मग एवढूच काही चूक झाली तरी आपण आपल्यालाच टीका करत असतो, आपल्याला जज करत असतो, आपल्यावरच आरोपांचा भडीमार करत असतो. या सगळ्या ज्या समस्या आहेत यासाठी एक उत्तम मुद्रा आहे. हे जर घालवायचं असेल, मुद्रा नाही आहे खरं ॲक्च्युली, ती जपानी जी मी आत्ता जी पद्धत घेते जिनशिन जित्सू, त्याच्यामधलं हे एक तंत्र आहे. आपण वेगवेगळी बोटं जर पकडली तर काय काय होतं ते असं बघतोय. अंगठा झाला, मधलं बोट झालं. आज आपण जे घेणार आहोत ते तर्जनी, पहिलं बोट आपलं. आपल्या ह्याच्याप्रमाणे हे वायुतत्वाचं बोट आहे. त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ह्याचा संबंध किडनी आणि मूत्राशय, ब्लॅडर यांच्या एनर्जीशी आहे. आणि आपल्या ह्या ज्या भीतीसारख्या भावना असतात या तिथेच स्टोअर केलेल्या असतात आणि त्याच्यामुळे हे बोट धरल्यानंतर भीतीसारख्या भावनातनं आपल्याला मुक्तता मिळू शकते. माझ्याही घरी सणाची गडबड आहे, कामं आपल्याला खूप जास्त पडतात. माझा एक विलक्षण अनुभव तुम्हाला सांगते, तुम्हाला विश्वास पटेल पटेल की याने काय होतं. माझी भयंकर पाठ दुखत होती, त्याच्यामुळे मी म्हटलं की आता काय करायचं, गोळी तर मला घ्यायची नव्हती. मी हे बोट धरून बसले.
हे बोट धरलं आणि काही मिनिटात माझी पाठदुखी थांबली. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, तुम्ही करून बघा. कोणत्याही बॅकएक असेल, मसल क्रॅम्प्स असतील, अनेकांना उभं राहून काम करायला लागतं, फिरायला लागतं, त्यांचे पाय दुखत असतील, या कशावरही उपयोगी पडेल अशी ही असं हे तंत्र आहे. मुद्रा नाही म्हणता येणार, असं हे तंत्र आहे. इंडेक्स फिंगर, काळजी, आपण आपल्यावर टीका करण्याची हे, आपण आपल्याला सतत सुपरमॅन सुपरवुमन म्हणून सिद्ध करायची आपली धडपड, त्यापायी येणारा स्ट्रेस, त्याच्यामुळे येणारं वैफल्य, या सगळ्यातून जर तुम्हाला सुटका करून घ्यायची असेल तर हा साधा सोपा उपाय आहे. आणि काही मिनिटात तो कितीही वेळेला करा, या हाताने करा, या हाताने करा, आयडियली दोन्ही हातांनी करा, म्हणजे तीन मिनिटं इकडे, तीन मिनिटं इकडे, त्याला काहीही ओव्हरडोस नाही, ते काही मेडिकेशन नाही आहे, त्याच्यामुळे कितीही वेळेला ते केलं तरी चालू शकतं. कोलेस्ट्रॉल कमी व्हायला ह्याच्याने मदत होते, बी पी नियंत्रणात राहायला मदत होते, कारण कुठेतरी ना आपल्या सगळ्या ज्या अंतर्गत अवयवांचं एकमेकांशी संबंध आहे. त्या शास्त्रात तर असं म्हटलं आहे की आपली जी चौदा हजार चारशे एनर्जी फंक्शन्स आपल्या शरीरात असतात ती वेगवेगळ्या प्रत्येक म्हणजे ती सगळ्या बोटांशी आपल्या कनेक्टेड आहेत, तसंच ती ह्याही बोटाशी कनेक्टेड आहेत. त्यामुळे हे बोट जरी नुसतं पकडलं तरी आपल्याला ती चौदा हजार चारशे एनर्जी फंक्शन्स जी शरीरात चालू असतात त्यांच्यामध्ये ताळमेळ राखायला किंवा ते बॅलन्स करायला मदत होते. बी पी, कोणाला हाय बी पी असतं, कोणाला लो बी पी असतं. जिनशिन जित्सू हाय बी पी कमी होतं आणि कमी बी पी लो बी पी आहे ते हाय होतं, असं काही ते म्हणत नाहीत. त्यांचे शब्द आहे त्यांचं की हे बॅलन्स होतं, सगळ्या एनर्जीज बॅलन्स करण्यासाठी या पद्धती वापरल्या जातात. त्याच्यामुळे आपल्याला असलेली सर्वात महत्त्वाचं म्हणजे भीती, काळजी, चिंता ह्या त्याच्या पाठोपाठ येणाऱ्या गोष्टी आहेत. त्याच्याचबरोबर मसल एक, मसल पेन, आपलं किडनीशी रिलेटेड काहीही, आपलं जलतत्व करंगळी आहे, त्यांच्यामध्ये किडनी आणि ब्लॅडरच्या एनर्जीज ह्या बोटाशी कनेक्टेड असल्याने जर आपल्या शरीरातलं जलतत्व कमी झालं असेल किंवा वाढलं असेल, म्हणजे एखाद्याचे डोळे सुकलेले असतील किंवा पाणीच येत नसेल डोळ्यातनं, तिथे सुकल्यामुळे त्रास होत असेल, एखाद्याला सतत युरिनेशनचा त्रास होत असेल आणि प्रवासात असताना विशेषतः फार त्रास होतो, कारण जायचं असतं आणि जाता येत नाही कारण सोयच नसते तशी, अशा सगळ्या वेळेला हे बॅलन्स करण्यासाठी हे बोट धरणं हे उपयोगाला येऊ शकतं. ही जी सगळी बोटं पकडण्याचं हे त्यांचं तंत्र आहे, हे सेल्फ हेल्पमध्ये त्यांच्या मोडतं, इन्स्टंट रिलॅक्सेशनमध्ये मोडतं. इन्स्टंट रिलॅक्सेशन, मला आता डॉक्टरकडे जायला वेळ नाही, पण मला त्रास तर होतोय, मला औषध तर घ्यायचं नाही आहे. साधा सोपा उपाय आहे की एक एक बोट पकडणं. मी छत्तीस दैवी श्वास तर आधी घेतलाय, ज्यांनी तो बघितला नाही त्यांनी तो एपिसोड बघा.
तसंच वेगवेगळे बोटं पकडून वेगवेगळं काय काय होतं याच्यासाठीचा हा एपिसोड. त्यामुळे हे करून बघा. आज जास्त वेळ घेत नाही, मला माहिती आहे आपल्याकडे सगळ्यांकडे गडबड असणार आहे. पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देते. पुढच्या शनिवारी भेटूया. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.